नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे वाळवंट रेसिपीमध्ये तांदूळाचे पापड इथे मी घेऊन आलेली आहे. सगळ्यात वाळवंट रेसिपीमध्ये आवडीचे पदार्थ म्हणजे तांदूळाचे पापड. त्याला कोणत्या पद्धतीने करायचे तांदूळाचे पापड, पिठ्ठीपासून बनते, भिजवलेल्या तांदूळापासून बनते, भरपूर असे काही वेगवेगळे प्रकार आहेत त्याचे की तुम्ही कोणत्याही प्रकारे ते करू शकतात. पण तांदूळाचे पापड हे या ट्रेडिशनल पद्धतीने केलेले पापड खूपच छान आणि खूपच छान असे फुलतात देखील. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत एक कटोरी. जे प्रमाण मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच प्रमाणानुसार मी याला दोन दिवस तांदूळ इथे मी भिजत टाकले होते. तिसऱ्या दिवशी ही पाण्यातून काढून घेतलेली आहे मी. तांदूळ व्यवस्थित भिजून झाल्यानंतर आपण तुम्हाला आवडत असेल किंवा वेळ असेल तुमच्याकडे तर तुम्ही तीन दिवस तरी देखील याला भिजत घालू शकता. माझ्याकडे वेळ थोडा असल्याच्या कारणाने मी याला तिसऱ्या दिवशीच पाण्यातून काढलेले आहे. तर तुम्हाला त्या पद्धतीने जर करायचे असेल तर तुम्ही तीन दिवस सारखे असे बदल त्याचं पाणी बदलत राहायचं व्यवस्थित असं. तीन दिवसानंतर पाण्यातून काढून घ्यायचं. त्यानंतर आपण इथं ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मी इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये आपण हे तांदूळ घेऊन घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आपल्याला. आणि अशा पद्धतीने आपण सगळी पेस्ट अशी छान चोपडी अशी काढून घ्यायची, मऊसूत पेस्ट काढायची आपल्याला. पूर्णपणे इथे आपण तांदूळाच्या पापडाची पेस्ट काढलेली आहे. तांदूळाचे बघू शकता आपण इथं पूर्णपणे पेस्ट काढून घेतलेली आहे. आणि त्या जारमध्ये थोडं पाणी घालून मी पूर्णपणे धुवून घेते ते जारचं पाणी. सुरुवातीला एकदम पाणी त्यामध्ये घालायचं नाही आहे. आवश्यकतेनुसार आपण पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे. सुरुवातीलाच पाणी पूर्णपणे घालायचं नाही आहे. आपल्याकडे व्यवस्थित असं मेजरमेंट नाही आहे ते, पण आपल्या चमच्याला लागेल असं तुम्हाला दाखवते मी. अशा पद्धतीनं ते पेस्टला पाणी लागले पाहिजे. चमच्याला बोटाने पाहायचं चेक करून, बोट जर सरळ छान उमटत असेल तर आपलं बॅटर हे व्यवस्थित आहे. त्यानंतर मी इथं दोन टेबलस्पून जिरं, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर आणि आवडीनुसार मीठ घालायचं आहे चवीनुसार. पूर्णपणे एकत्र करून घेऊया व्यवस्थित.
एक ते दोन मिनटं व्यवस्थित चमच्याने एकत्र करून घेतल्यानंतर त्याला असं मीठ मुरेपर्यंत पाच ते दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण समोरची प्रोसिजर करूया. मी एका भांड्यामध्ये मोठं असं पातेलं घ्यायचं आपल्याला, ज्यावर आपली चाळणी बसेल अशी. इथे मोठं तोंडाचं एकदम असं पातेलं घेतलेलं आहे मी. आपल्या चाळणीची साईज पाहून आपण पातेलं घ्यायचं आहे. त्याच्यातनी दोन लिटरच्या जवळजवळ पाणी घालायचं आहे. पाणी गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे आपण. बॅटर पुन्हा आपण तांदूळाचं पाहून घेऊया एकदा हलवून. मीठ पूर्णपणे व्यवस्थित हे झालेलं आहे. शेवटचं एक मेन इन्ग्रेडियंट त्यामध्ये मी वापरत आहे ते म्हणजे एक चमचा मैदा. या एक चमचा मैद्याने तुमच्या पापडला इतकी छान अशी सॉफ्टनेस येते आणि त्याला बाइंडिंगचं गरज तर नाहीच, पण खूप सुंदर असे फुलतात ते पापड. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा हे पापडाचं. एक चमचा मैदा ॲड केल्यानंतर आपण व्यवस्थित पुन्हा एकत्र करून घेऊया. माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि घंटीचं जे बटन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटते ते तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. तर नक्की कमेंट्स करून सांगा तुम्हाला वाळवण रेसिपीमध्ये कोणत्या वाळवण रेसिपी तुम्हाला आवडत आहे ती. अशा पद्धतीने आपण आता पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. इथे मी अर्धा वाटीच्या जवळजवळ पाणी याच्यात ॲड केलेलं आहे. आपलं बॅटर पाहून आपण पाणी त्याच्यातनी शामिल करायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपलं बॅटर झालेलं आहे. सगळं साहित्य पूर्णपणे एकत्र केलेलं आहे. पाणी आपण गॅसवर ठेवलेलं आहे. छान पातेल्यामधलं पाणी देखील उकळी आलेलं आहे. आता मी तर मी ह्या छोट्या प्लेट घेतलेल्या आहेत एकसारख्या. ह्या आपल्या टिफिनच्या प्लेट असतात. आतमध्ये जो टिफिन बॉक्स असते आपल्या घरी त्यामधल्या एकसारख्या प्लेटा घ्यायच्या आपल्याला. त्याला थोडंसं पाणी आणि ऑइलचा हात लावून घ्यायचं आपल्याला. एकदम ऑइल देखील लावायचं नाही आहे. थोडंसं अर्ध्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्येच ऑइल घालायला घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण त्याला ऑइल लावून घेतलेलं आहे.
डायरेक्ट ऑइल मी त्याला लावलेलं नाही आहे, कारण की डायरेक्ट जर आपण प्लेटला ऑइल लावलं तर ते कसं लगेच ट्रान्सफर होते आणि ऑइलचा वास देखील येते, म्हणून मी थोडं पाण्यामध्ये मिक्स करून आपण त्याला लावलेलं आहे. आता थोडंसं आपल्याला चमच्याची साईज बघायची आहे आणि तेवढंच सगळ्या साईजला एकसारखं टाकलेलं आहे. बॅटर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मी तर पाचही प्लेट ज्या घेतल्या आहे त्या प्लेटमध्ये व्यवस्थित असं पूर्णपणे एक चमचा बॅटर टाकत आहे. आता त्याच्यातलं पूर्णपणे हाताच्या साह्याने व्यवस्थित फैलून घ्यायचं आहे ते अशा पद्धतीने. पाचही प्लेटा इथं आपल्या तयार झालेल्या आहे. आता ह्या प्लेटा आपण दोन दोन प्लेटा त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. पातेल्यावर आपली चाळणी जी ठेवली आपण त्या चाळणीमध्ये मावण इतकेच आपण प्लेटा ठेवणार आहोत. मी तर फक्त तुम्हाला दाखवायसाठी प्लेटा सगळ्या तयार करून घेतलेल्या अशा पद्धतीने. आपण पाणी चेक करून घेऊया. पाणी पण छान उकळी आलेलं आहे. त्यावर मी मोठी चाळण ठेवलेली आहे अशा पद्धतीने. त्या चाळणवरती आपण आता ह्या दोन प्लेटा ठेवणार आहोत. त्यामध्ये जितके प्लेटा मावल तितके तुम्ही ठेवू शकता तुमचे भांडं बघून. माझ्या ह्याच्यामध्ये मात्र दोन दोन बसत आहे. पाच ते सात मिनिटाकरता झाकण ठेवून द्यायचं आपल्याला व्यवस्थित. एका खोल ताटामध्ये इथं आधी मी थंड पाणी घेतलेलं आहे साईडला. आपण त्या थंड पाण्यामध्ये ह्या प्लेटा काढल्याबरोबर त्यामध्ये टाकायच्या आहे. दोन मी साईडला काढून ठेवले आहे. तोपर्यंत आपण ज्या तयार करून ठेवलेल्या प्लेटा ते देखील ठेवून देऊया. आणि ह्या दोन प्लेटा ज्या काढलेल्या आहेत आपण एका खोल ताटामध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे साधं, त्या पाण्यामध्ये आपण त्या थंड करायला ठेवत आहे. अशा पद्धतीने पाणी दिसत आहे तुम्हाला खोल असं. एक ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये छान खोल असं पाणी टाकलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण थोडंसं हे प्लेटा थंड करून घ्यायच्या व्यवस्थित.
दुसऱ्या आपल्या प्लेटा होईपर्यंत आपण या प्लेटाला काढून बघूया. एक बारीक चाकू घ्यायचा आहे आपल्याला. चाकूच्या साहाय्याने साईड हे सैल करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्णपणे अशी काढून घ्यायची आहे पूर्ण गोल साईडनं. त्याची साईडला सोडून घेतलेली प्लेटमधली जी पापड आहे ते पूर्णपणे अशी निघून येते. पण चाकूच्या साहाय्याने त्याला सैल करून घ्यायची आपल्याला आणि मग पूर्णपणे अशी हातानं ओढून घ्यायचा आहे हा पापड. झटपट असे पापड निघालेले आहे, तुम्ही बघू शकता. हे पापड होण्याकरता फार वेळ लागत नाही आहे. तुम्ही जर यापेक्षा जास्त लवकर जर करायचं असेल तुम्हाला तर मोठं भांडं ठेवायचं आहे, त्याच्यावर तुम्ही मोठी चाळण वगैरे असं ठेवायचं आहे की एकाच बॅचमध्ये तुमचे तीन ते चार पापड झाले पाहिजेत, म्हणजे ते पापड लवकर होतील. आणि ह्या जर प्लेटा आपल्याकडे नसतील कदाचित कोणाकडे तर मी तुम्हाला इथे पुन्हा दुसऱ्या वेळेस दुसरी टिप देत आहे. आपल्या घरी जे भरणीचे झाकण असतात, प्लास्टिकची चालते, अशा पद्धतीचे जर तुमच्याकडे स्टीलचे झाकण नसतील तर तुम्ही तिथे प्लास्टिकच्या झाकणचा देखील वापर करू शकता. मी तुम्हाला प्लास्टिकच्या तीन झाकणावर देखील काढून देते. आपण हे पापड काढल्यानंतर मी इथे छान कमटीची टोपली घेतली आहे मोठी. ताबडतोब हे त्याच्यावर असे उलटे प्रकारे टाकून घ्यायचे आपल्याला, म्हणजे ते कशाला चिपकणार नाही. आता तुम्हाला इथं दुसरी टिप्स देत आहे मी तुम्हाला. इथं तीन झाकण घेतलेले आहे मी, त्याला देखील आपण थोडंसं तेलाचा आणि पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं बॅटर कमी घ्यायचं आहे पहिले बॅटरपेक्षा, कारण ती प्लेट ही मोठी होती आपली आणि या प्लेटची साईज थोडी छोटी आहे, त्याच्या कारणाने थोडं थोडं कमी बॅटर टाकायचं आपल्याला त्याच्यातनी. आणि तशाच पद्धतीने आपण ही प्लेट पूर्णपणे फिरवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या ह्या तीन प्लेटा तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. पुन्हा या प्लेटा आपण याच्यामध्ये घालूया. आपल्या प्लेटा देखील व्यवस्थित झालेल्या आहेत इथं, ते देखील तुम्हाला मी काढून दाखवत आहे पटापट असे.
इथे आपले छान पन्नास ते साठ पापडच्या जवळजवळ भरपूर झालेले आहेत इथे. आता सर्व पापड मी तुम्हाला एका त्याच्यावर वाळवण करताना दाखवत आहे. तुम्ही बघू शकता आपले पापड कसे छान झालेले आहेत एकसारखे. अशाच पद्धतीने आपण त्या प्लेटा सैल करून काढून घेतलेल्या आहेत. साईज देखील छोट्या प्लेटच्या साईज देखील छान आलेल्या आहेत आणि मोठ्या प्लेटच्या साईज देखील छान आलेल्या आहेत. कुठेही बाहेर नेण्याची गरज नाही आहे, वाळवण्यासाठी उन्हामध्ये जा बसण्याची गरज नाही आहे. छान हे आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आणि कमी याच्यामध्ये कोणाची मदत न घेता एकटीला देखील हे पापड करता येते. इतकी साधे आणि सोपी ही प्रोसिजर आहे. तर असे तांदूळाचे पापड एका कटोरीमध्ये तुम्ही भरपूर काही करू शकता. तुम्ही साईज बघू शकता, पापड एकही पापड आपल्याला इथं फाटलेला वगैरे नाही आहे किंवा क्रॅक गेलेला नाही आहे. वाळल्यानंतर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे ते पापड. अशा पद्धतीने आपले हे वाळून दोन दिवसाच्या वाळवणानंतर छान खुसखुशीत झालेले आहेत. आता आपण त्याला तळून बघूया कशा प्रकारे हा पापड झालेला आहे आपला. हे लहान पापड आणि ते मोठ्या साईजचे पापड आहेत. इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आपण इथे पापड तळून बघणार आहोत. इथे बघू शकता कढईमध्ये तेल पण फार असं मी घेतलेलं नाही आहे, जेवढं आवश्यकता आहे तेवढंच तेल इथे मी घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हा पापड छान फुलत आहे. तेल पूर्ण झारून घ्यायचं आपल्याला. पुन्हा एक दुसरा पापड मी तेलामध्ये घालून दाखवते. मी हे कमी साहित्यामध्ये बनवले आहेत. हे फक्त तुम्हाला दाखवण्याकरिता किंवा आपल्या घरी कसे करता येईल हे एकटीच्या साहाय्याने तुम्ही घरच्या घरी असे पापड एका कटोरीमध्ये पन्नास ते साठ पापड हे सहज बनतात. कमी साहित्य, कमी वेळ आणि एकटीला सामावेल असे हे पापड आपले तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेले आहेत ते.